बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
अतिवृष्टीचा मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतुकीला फटका. अतिवृष्टीमुळे मुंबई नाशिक महामार्गावरील निसर्ग गार्डन हॉटेलजवळ हायवे पाण्याखाली. अतिवृष्टीमुळे मुंबई नाशिक महामार्गावरील वासिंदजवळ महामार्गावर असलेल्या निसर्ग गार्डन हॉटेलजवळ महामार्गाचा काही भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून काही काळापुरती वाहतूक कोंडी झाली होती. घटनास्थळी महामार्ग पोलीस मदत केंद्र शहापूरचे कर्मचारी हजर असून वाहतूक कोंडी काढण्याचे काम चालू आहे.